सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या स्टोरीचे एकोणसाठ एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. वेदला शलाकाचं सत्य समजलं, पण पूर्ण सत्य समजलेलं नव्हतं. पण त्याला जे काही दिसलं, त्यानं जे काही ऐकलं त्यामुळे त्याला जबरदस्त शॉक बसला होता. आजपर्यंत शलाका त्याच्यासमोर एक बिचारी अबला, एक पालक एक एक पालकत्व असलेली, एकटीने वेदाचा सांभाळ केलेली आई असं चित्र उभा करत होती. आणि वेदला सुद्धा त्यांची दया यायची आणि लगेच मागेल तितके पैसे ट्रान्सफर करायचा वेदाच्या बँक खात्यावर. मान्य आहे की त्या अजूनही तरुण दिसतात, त्यांची लाईफस्टाईल हायफाय आहे, पण वेदने हा विचार नव्हता केला की इतक्या सगळ्या हायफाय लाईफस्टाईलसाठी त्यांच्याकडे इतका पैसा येतो कुठून? वेदाचा खर्च तर वेद बघायचा आणि शलाका तर वेदापेक्षा जास्त बोल्ड राहायची. महागडे परफ्यूम, महागड्या साड्या, सतत पार्लर, या सगळ्यांसाठी त्यांच्याकडे पैसा येतो तरी कुठून असा प्रश्न वेदला पडलाच नव्हता किंवा त्याला त्याची गरजही वाटली नव्हती इतकी खोलात जाण्याची. त्याला फक्त वेदा मिळायची आणि विषय तिथेच संपून जायचा. पण त्या दोघी एकट्या राहतात, घरात कोणी पुरुष नाही, म्हणून त्याला त्यांची काळजी नक्कीच वाटायची. पण आज वेदाच्या आईला असं पाहिलं आणि त्याला थोडा शॉक बसला होता. त्यानं स्पष्ट पाहिलं नसलं तरी तिचा आवाज ओळखत होता तो आणि ती मॅरिटल म्हणजेच वैवाहिक लाईफ अंजलीसोबत तोही जगतच होता आणि त्याआधी वेदासोबत जगत होता. त्यामुळे त्या रूममध्ये काय चालू होतं, काय घडत होतं त्याला सगळं कळलं. आणि मला आजोबांनी आणि घरच्यांनी वेदाशी लग्न करू दिलं नाही हे एक प्रकारे बरं झालं असं आता त्याला वाटतच होतं. कारण खरंच जी बाई अशी खुलेआम चरित्रहीनपणे वागते, तिची मुलगी, ती सुद्धा प्रसिद्ध जहागीरदार घराण्याची सून, नो नो नेव्हर. हे मी काय करत होतो? माझी बुद्धी भ्रष्ट झाली होती की काय? आणि ती वेदा तरी कुठं चांगली आहे? ती सुद्धा मला फसवून इतर ठिकाणी बॉयफ्रेंड बनवत होती. म्हणजे तीही तिच्या आईसारखीच बाजारू होती. आणि आजोबा त्यांच्यासाठी वापरतात तो शब्द बरोबरच होता, छम्मक छल्लो आणि बाजारू. तरीही आजोबांनी फक्त वेदाला एकदा पाहिलं, वेदाच्या मम्मीला तर पाहिलंही नाही. मग आजोबांना वेदा पसंत का नव्हती हे एकदा विचारावंच लागेल. म्हणजे नक्कीच आजोबांना माणसं ओळखता येतात आणि मी मात्र मूर्ख, छोटासा फडफडणारा दिवा सूर्याला प्रकाश दाखवत होतो असं वेद स्वतःवरच हसत म्हणाला.
आणि ती वेदा आता तर काय प्रेग्नेंट आहे. ओ my God, हे मला काय झालं होतं? माझी बुद्धिभ्रष्ट झाली होती की काय, जे मी वेदाला आमच्या घरात आणत होतो. आणि असं जर झालं असतं तर माझ्या घराण्याची किती बेअब्रू झाली असती. आमच्या काही पिढ्या, आजी आजोबा आई या घराण्याची इज्जत जपण्यासाठी किती झटतात आणि मी मात्र तीच इज्जत धुळीत मिळवण्याच्या नादी लागलो होतो. आणि बरं झालं देवीसारखी मुलगी माझ्या आयुष्यात आली. आणि आता देवी आमच्या घराण्याची अब्रू जपण्याचा प्रयत्न करते. ती एक परफेक्ट सून आहे. वेदाने असा प्रयत्न कधीच केला नसता, कारण तिला स्वतःलाच अब्रू नाही. आणि देवीची आई कशी का असेना, पण देवी कधीच खोटं बोलणार नाही. तिचं घराणं नक्कीच चांगलंच आहे. तिचे बाबा, तिची बहीण भावंड तरी चांगली आहेत असा विचार करत करतच वेद कधी घरी आला हेही त्याला कळलं नाही. आणि इकडे शलाका पूर्ण तृप्त होऊन काही मिनिटांचा नंगा नाच करून, उत्थान प्रणय क्रीडा करून बेडवर छताकडे तोंड करून धापा टाकत पडली होती. आणि कपाडिया त्याच्या अंगावर त्याचा शर्ट चढवत म्हणाला, चल आता येतो मी, आणि आता वेद जहागीरदारला संपवण्याची तयारी करावीच लागेल. शलाका म्हणाली, आणि त्यासाठी माझी मदत लागली तर नक्की सांग. माझ्याकडे असा एक हुकमी एक्का आहे जो वेदला पूर्ण बर्बाद करून टाकेल, पण त्या अगोदर मी त्याच्याकडून प्रॉपर्टी घेणार म्हणजे घेणार. आता शलाका त्या व्हिडिओबद्दल बोलत होती, वेदाच्या आणि वेदच्या. कपाडिया म्हणाला, कसला हुकमी एक्का? शलाका म्हणाली, आहे एक, ते मी तुला आत्ताच नाही सांगणार, परंतु माझ्या खूप कामाचा आहे. असं म्हणून तिने आता अंगावर नाईट गाऊन चढवला आणि सिगारेट पेटवली आणि स्मोक करत बसली. मग कपाडिया बाहेर आला आणि त्याला सोडवायला ती दारात आली आणि गेट उघडं पाहून तिला थोडा धक्का बसला आणि म्हणाली, हे गेट कसं काय उघडं आहे? कोणी आलं होतं का? कपाडिया म्हणाला, अगं माझ्याकडून चुकून राहिलं असेल मघाशी येताना, कोणी आलं असतं तर बेलचा आवाज आला असता आपल्याला. ती म्हणाली, नाही, मी बेल बंद करून ठेवली आहे, आपल्याला डिस्टर्ब नको म्हणून. आणि कपाडिया गालात छद्मीपणे हसून तिला डोळा मारत म्हणाला, ओ वाव डार्लिंग, तरीच आज इतकी हॉट आणि बिंदास्त वाटत होतीस तू, नेहमीपेक्षा डिफरंट होतीस तू, आणि मलाही फोन स्विच ऑफ करायला सांगितलं सांगितलास ना? शलाका हसून म्हणाली, ओ कमॉन, आता या खेळात तू नवीन आहेस का? तू ही आणि मी मुरलेलो आहोत, मग इतकं पण कळत नाही की काय तुला? पण हे गेट कसं उघडं राहिलं? आणि कपाडिया म्हणाला, जास्त विचार करू नकोस या गेटचा, वेदला कसं संपवायचा त्याचा विचार कर. असं म्हणून तो निघून गेला. मग वेद आता घरात आला. किचनमध्ये अंजली होती. तिने त्याच्याकडे हसून पाहिलं.
वेद नेहमीसारखं आल्या आल्या तो तिच्याकडे किचनकडे बघतो, अंजलीला बघून हसतो आणि बेडरूममध्ये येण्याचा इशारा करतो. पण तसं आज त्यानं केलंच नाही. तो सरळ बेडरूममध्ये गेला आणि अंजलीला पुन्हा त्याची काळजी वाटायला लागली. आजही त्यांचा मूड ऑफ आहे की काय? लोक यांना सुखानं का जगू देत नाहीत? त्यांना काय प्रॉब्लेम असतो कुणास ठाऊक. नक्कीच ऑफिसचं टेन्शन असेल असं तिला वाटलं. इतक्यात वेद त्याची बॅग ठेवून पुन्हा आजोबांच्या रूममध्ये गेला. तरीही त्यानं अंजलीकडे बघितलंच नाही. आजोबांशी काहीतरी महत्त्वाचं बोलायला गेला होता तो. मग आता अंजलीने थोडासा नटखटपणा केला. पटकन बाथरूममध्ये गेली आणि त्याचा टॉवेल बाहेर घेऊन आली आणि पुन्हा किचनमध्ये त्याच्यासाठी कॉफी बनवत बसली. वेद पुन्हा आजोबांच्या रूममधून बाहेर आला आणि फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेला. त्यानं कपडे काढून फेकले आणि शॉवर घेतला आणि पूर्ण फ्रेश झाल्यावर त्यानं टॉवेलकडे पाहिलं तर टॉवेल जागेवर नव्हता. मग त्यानं आता नाईलाजाने अंजलीला हाक मारली आणि म्हणाला, देवी देवी माझा टॉवेल दे. आणि आता अंजली तर तिथेच होती, त्याची गंमत बघायला कधीची येऊन बसली होती तिथं. मग तिथूनच आले आले असं म्हणाली आणि टॉवेल घेऊन तिनं दरवाजा वाजवला आणि म्हणाली, अहो हा घ्या तुमचा टॉवेल. त्यानं दरवाजा उघडला आणि तिच्या हातातून टॉवेल घेऊ लागला तर ती टॉवेल सोडतच नव्हती. वेदने पुन्हा टॉवेल खेचण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाला, अगं ये सोड ना पटकन, काय करतेस? ती म्हणाली, तुम्ही घ्या ना, मी तर पकडलाय ना तुमच्यासमोर. आणि वेदला कळलं की ती नटखटपणा करते. त्यानं आता तिचंच मनगट पकडलं आणि तिला बाथरूममध्ये खेचली. तसं ती खूप हसायला लागली आणि वेद तिच्या कमरेत मिठी मारून तिच्या नाकाला त्याचं नाक घासून म्हणाला, इतकी बदमाशी तर ध्रुवसुद्धा करत नाही. तुझं काय चाललंय गं? तू दिवसभर मी घरी आलो की मला कोणता कोणता त्रास द्यायचा याचाच विचार करतेस ना? आणि बाय the way, रोज तर हा टॉवेल इथे असतो, मग आज नेमका बाहेर कसा गेला? आणि अंजली आता हसायला लागली आणि तिने त्याचा टॉवेल त्याच्या गळ्यात टाकला आणि म्हणाली, मीच ठेवला होता, आता या बाहेर पटकन, नाहीतर कॉफी थंड होईल. तसा वेदने तिचा हात पकडला आणि पुन्हा जवळ खेचून घेतली. तशी अंजली पुन्हा त्याच्या छातीवर आदळली आणि डोळे मोठे करून म्हणाले, अहो काय हे, सोडा ना, या ना पटकन बाहेर. वेद म्हणाला, आता तू बदमाशी केलीस ना, मग माझाही आता हट्ट आहे, चल माझं डोकं पुस. आणि आता ती तिच्या लाडात आलेल्या नवऱ्याचं डोकं पुसायला लागली आणि तोच टॉवेल त्याच्या कमरेला तिनं गुंडाळला, घट्ट आवळला आणि त्याच्या पोटाला तिनं चिमटा घेतला. तसा वेद आऊच करून ओरडला आणि पाठीमागे सरकला आणि हसायला लागला. आणि अंजली संधी साधून बाहेर पळून आली. वेद लगेच तिच्या मागे आला आणि म्हणाला, देवी बेडरूममधून बाहेर जायचं नाही, आता मला कॉफी तूच पाजायची, नाहीतर मी कॉफी पिणारच नाही.
तसं दरवाजात असलेल्या अंजलीने त्याच्याकडे आश्चर्यानं मागे पाहिलं वळून आणि म्हणाली, आता हा काय हट्ट आहे? तो म्हणाला, मग तू का आधी तसं केलं सांग. ती म्हणाली, मला वाटलं तुम्ही टेन्शनमध्ये असाल म्हणून तुमचा मूड फ्रेश करण्यासाठी केला थोडा नटखटपणा. मग आता तुम्ही डबल बदमाशी करणार का? वेद म्हणाला, हो तुझं बरोबर आहे गं, मी नाराज आहे, मला खूप मोठं टेन्शन आहे. मग असं नवऱ्याला टेन्शनमध्ये एकटं सोडून कोण बाहेर जातं? थांब ना माझ्याजवळ आणि मला तू तुझ्या हाताने कॉफी पाजलीस तर मात्र मला खूप रिलॅक्स वाटेल. Please Devi please. आता अंजली हसून नकारार्थी मान हलवत त्याच्याजवळ आली आणि तिने कॉफीचा मग उचलला आणि त्याच्या तोंडाला लावला. आणि आता वेद तिच्या डोळ्यात डोळे घालूनच तो कॉफीचा पहिला घोट घ्यायला गेला. आणि अरे देवा, अंजलीला अंदाज आलाच नाही की आपण त्याच्या ओठावर किती कॉफी ठेवतोय. आणि वेदचे ओठ भाजले ना, आणि तो खूप जोरात ओरडला आणि अंजली तशी खूप घाबरली. तिनं पटकन कॉफी खाली ठेवली आणि घाईघाईत, अहो काय झालं, ओठ भाजले का, सॉरी हं, म्हणून आपले आपण प्यायची असते हो, आपल्या आपल्या अंदाजानं, असं म्हणून ती त्याच्या ओठांवर फुंकर घालायला लागली. आणि तिनं पाहिलं की वेदचे ओठ खरंच लाल झाले होते. ती त्याच्या ओठांवर कासावीस होऊन फुंकर घालतच होती आणि वेद तिच्याकडे आता त्याच्या वेदना विसरून पाहत होता. आणि आत्ता तिचे नाजूक ओठ त्याला खुणवत होते आणि त्यानं पटकन तिचे ओठच ओठात घेतले. तशी अंजली खूप बावरली. तिला आता त्याला सांगायचं होतं की अहो दरवाजा उघडा आहे, अहो सोडा, कोणीतरी येईल. पण तो तिचे ओठ आता सोडत नव्हता. ती त्याला दूर ढकलण्याचा प्रयत्न करत होती. तर वेदने एका हातात तिचं डोकं पकडून किस करत होता आणि दुसऱ्या हाताने तिचे दोन्ही हात पकडून ठेवले होते. तिला हालचाल करायला त्यानं संधी दिलीच नाही. आता इतकी ताब्यात आलेली शिकार जबड्यात चालून आलेली म्हटल्यावर तो ती सोडेल का? आणि आता वेदच्या ओरडण्याचा आवाज दरवाजा उघडा असल्यामुळे सगळ्यांना गेला आणि सगळ्यात आधी धावत पळत आल्या त्या सुशीला देवी. आणि त्यांनी दरवाजात येऊन जे पाहिलं ते पाहून त्यांनी त्यांचे डोळे मिटून घेतले. हळूच त्याचा दरवाजा लावून घेतला आणि पटकन पाठीमागे वळल्या आणि लाजून तिथून निघाल्या. इतक्यात वेदांतिका, दादासाहेब, प्रमिला देवी सगळेच आले. दादासाहेब म्हणाले, अगं सुशीला काय झालं, वेद का ओरडला?
सुशीला देवी आता काय सांगावं म्हणून थोड्या गप्पच बसल्या. आता सासऱ्यांना कसं सांगायचं की ते दोघे काय करत आहेत. वेदांतिका म्हणाली, आई अगं काय झालं, काही सांगशील की नाही? तसं सुशीला देवीही थोड्या गालात हसल्या आणि म्हणाल्या, काही नाही झालं, चला तुम्ही सगळे, तो ठीक आहे. दादासाहेब म्हणाले, अगं काय ठीक आहे, जीवाच्या आकांताने ओरडला तो, मला तर खूप भीती वाटली. वेदू तू पुढे होऊन बघ काय झालंय. आता वेदांतिकानं जसा दरवाजा उघडला तसा फक्त टॉवेलवर असलेला हॉट वेद आणि आता अंजलीसुद्धा तिचा विरोध सोडून त्याच्या एका हाताच्या मिठीत सामावलेली होती आणि तीही त्याला किस करण्यात मग्न होऊन गेली होती. आणि हे हॉट दृश्य वेदूने पाहिलं तशी ती सुद्धा लाजून घट्ट डोळे झाकून परत आली. आणि दादासाहेब म्हणाले, अगं काय झालं, तो ठीक आहे ना? वेदांतिका हसून म्हणाली, आजोबा तो ठीक आहे, तुम्ही चला बरं. बहुतेक त्याला जखम झाली होती आणि म्हणून तो ओरडत होता आणि आता जखमेवर मलम लावण्याचं काम सुरू आहे तुमच्या नातसुनेकडून, तुम्हाला समजतंय ना? असं म्हणून वेदांतिकानं दादासाहेबांना डोळा मारला. आणि दादासाहेबांना आता समजणार नाही असं होणारच नाही, त्यांना सगळं समजलं. त्यांनी लगेच ओळखलं आणि म्हणाले, अरे बापरे, मग चला चला सगळ्यांनी इथून निघा, त्यांना डिस्टर्ब नको करायला, दिवसभर एकमेकांना खूप मिस करत असतील ना, मग आता एकमेकांची कंपनी एन्जॉय करू द्या. आणि इतक्यात ध्रुव म्हणाला, मॉम काय चाललंय आतमध्ये, मला पण बघायला जायचं, असं म्हणत तो आत घुसायला लागला. तसा वेदांतिकानं त्याला पकडून ठेवला आणि म्हणाली, अरे नाही, तू चल बरं, आपण डॅडना फोन लावूया, असं म्हणून उचलून त्याला घेऊन गेली. आणि बऱ्याच वेळानं पोट भरलं आणि त्यानं तिला सोडली. आणि आता अंजली खूप लाजून गेली होती. तिचे डोळे आता पेंग आल्यासारखे जड झाले होते. त्याच्या प्रेमाची माधुरी तिच्या डोळ्यात उतरली आहे असं वाटत होतं. आणि ती हळूच गालात हसून म्हणाली, मी दुसरी कॉफी आणते, ही थंड झाली. आणि लाजून गुपचूप परत निघाली. आणि वेद म्हणाला, देवी मी आत्ताच ड्रिंक केला आहे, मला कॉफी नको. ती पुन्हा मागे वळाली आणि म्हणाली, म्हणजे तुम्ही ऑफिसवरून येताना ड्रिंक करून आला होता, आता तुम्ही कधीही घ्यायला सुरुवात केली का? वेद म्हणाला, ती नाही ग, तुझ्या ओठांची ड्रिंक, असं म्हणून त्यानं खूप गोड असा डोळे झाकून तिला पाऊट केला. आणि अंजली आता तोंडात मध ठेवल्यासारखी खूप गोड गोड हसली आणि पळून गेली.
आणि आता डिनर करताना कोणीच काही बोलत नव्हतं. वेदकडे अंजली आणि अंजलीकडे वेद खूप चोरून चोरून बघत होते आणि डोळ्यांच्या खाणाखुणांचे इशारे सुरू होते. आणि दादासाहेबच ती शांतता भंग करत म्हणाले, अरे मघाशी कोणीतरी खूप मोठ्यानं ओरडलं. वेदराजे तुम्ही ओरडलात का? तसा वेद भानावर आला आणि म्हणाला, कधी? नाही आजोबा, कुठे कोण ओरडलं? आणि दादासाहेब म्हणाले, असं का? असेल असेल, मला भास झाला असेल. आणि वेद म्हणाला, हो आजोबा, अहो तुम्हाला भास झाला असेल. दादासाहेब म्हणाले, मी तर आता म्हातारा झालो आहे, मला भास होऊ शकतो, पण वेदू तू तरुण आहेस, सुशीला प्रमिला तुमचं काय, तुम्हालाही भासच झाला का? तशा त्या सगळ्या जणी म्हणाल्या, नाही नाही, खरंच कोणीतरी ओरडलं, तेही खूप मोठ्यानं. आणि दादासाहेब म्हणाले, बघा वेदराजे, म्हणजे हा भास नव्हता माझा, म्हातारा असलो तरी अजून कान डोळे अगदी व्यवस्थित चालतात माझे. ओरडलेला आवाज आला होता आणि तुमच्याच रूममधून आला होता. आणि आता वेद म्हणाला, हां ते हे कॉफी कॉफी भाजली मला म्हणून ओरडलो होतो. आणि दादासाहेब त्याची फिरकी घेत म्हणाले, मग कॉफी पिताना लक्ष कुठे होतं तुमचं? कॉफी बनवणारणीकडे होतं की काय? तशी आता अंजली खूप लाजली आणि सगळेजण हसायला लागले. आणि वेद म्हणाला, आजोबा तुम्ही पण ना. मग वेदांतिका म्हणाली, आजोबा प्लीज, आता मी उद्या जाते ना माझ्या घरी. रोहित काही नाही बोलत, पण मला जावं लागेल. आणि आता दादासाहेब म्हणाले, वेदू आता मी तुला आग्रह करून थांबवू सुद्धा शकत नाही. उलट तुझ्या सासरच्या लोकांचे खूप खूप आभार मानावे तितके कमी आहेत. मग तुला जावई बापू घ्यायला येणार आहेत की तू इथून गाडीने जाणार आहेस ते फक्त सांग. ती म्हणाली, येणार आहेत रोहित घ्यायला. आणि आता अंजली आणि सगळेच थोडेसे नाराजच झाले ध्रुव आणि वेदांतिका जाणार म्हणून. आणि दादासाहेब म्हणाले, आता इतकं नाराज नका होऊ, एक मुलगी गेली तरी दुसरी येणार आहे. वेद म्हणाला, आता कोण येणार आहे आजोबा? दादासाहेब म्हणाले, अरे म्हणालो ना तुला, परवा रोहिणी येणार आहे आणि तिला आणण्याची व्यवस्था करणार आहेस ना तू? आणि वेद म्हणाला, माय गॉड आजोबा, आता ती मला खूप त्रास देणार. तिला काही समर व्हॅकेशन घालवण्यासाठी इकडेच दरवर्षी यायचं असतं का? दुसरी ठिकाणं नाहीत का तिला? आणि दादासाहेब म्हणाले, ए बदमाश, खबरदार असं बोललास तर. अर्ध्या अर्ध्या इस्टेटची मालकीण आहे तिची आई, समजलं का? म्हणजे तुझी आत्या. तिनं जर मागितलं ना तिचा निम्मा हक्क तर मला नाकारता येणार नाही. आणि वेद तोंड वाकडं करत म्हणाला, हो माहीत आहे. दादासाहेब म्हणाले, माहीत आहे ना, मग गप्प बस. आणि वेद म्हणाला, मग तसं तर ताईचा सुद्धा हक्क आहे की अर्धा या प्रॉपर्टीवर. दादासाहेब म्हणाले, हो अर्थातच. मग तीही जेव्हा तिचा हक्क घेईल तेव्हा तुमच्या हातात काय राहील? फक्त कटोरा. म्हणून माहेरवाशीण जेव्हा माहेरी येतील तेव्हा त्यांचा चांगला मान सन्मान ठेवायचा. त्यांना फक्त तेवढीच अपेक्षा असते, तुमच्या प्रॉपर्टीची अपेक्षा नाही, समजलं का? आणि सुट्टीमध्ये मुलं नेहमी मामाच्या गावालाच जातात आणि ती सुद्धा तिच्या मामाच्याच घरी येते, समजलं? आणि वेद म्हणाला, मग मीही माझ्या मामाच्या गावाला जाणार आणि ती जाईपर्यंत येणार नाही. सुशीला देवी हसल्या आणि म्हणाल्या, वेद आता तू अंजलीला घेऊन जाशील का तिकडे राहायला? आणि ऑफिसचं काय करशील? आणि वेद म्हणाला, आई तसं म्हणायचं असतं गं, मी थोडीच चाललोय. पण आजोबा रोहिणीला सांगायचं की माझी छेड काढायची नाही, नाहीतर मी तिला त्रास देणार, तेव्हा तुम्ही मला अजिबात बोलायचं नाही. दादासाहेब म्हणाले, आता मी तिचाही आजोबा आणि तुझाही आजोबा, मी कोणाचीच बाजू घेणार नाही, पण तिला आणण्याची व्यवस्था तेवढी कर. वेद म्हणाला, आता लग्नाला आली होती ना ती, सारखं काय असतं तिचं इकडं कुणास ठाऊक. आणि अंजली म्हणाली, अहो असं काय बोलता, पाहुणे असले की घर कसं भरल्यासारखं वाटतं. आणि वेद अंजलीकडे बघून नापसंतीच्या सुरात म्हणाला, तू पण तशीच का? मग कल्याणच कल्याण. तरीच म्हटलं अजून आजोबा सासऱ्यांची बाजू कशी घेऊन बोलली नाहीस? पण ओके, हरिकाकांना पाठवतो, ते आणतील तिला, मग तर झालं. आणि देवी, उद्याचा डिनर आपण बाहेर करणार आहे, समजलं? त्यामुळे दिवसभर जास्त दगदग करू नकोस आणि तयार राहा, असं तो सगळ्या देखत म्हणाला. आणि सगळेजण ओ ओ असं म्हणून अंजलीकडे बघून हसायला लागले. आणि अंजली म्हणाली, अहो आपण सगळेच जाऊया ना. आणि वेद डोक्यावर हात मारून घेत म्हणाला, देवी आपण फॅमिली आपण फॅमिली फंक्शनला नाही चाललो, रोमॅन्टिक डिनर नावाची एक गोष्ट असते त्याच्यासाठी चाललोय आणि तिकडे फॅमिली घेऊन जात नाहीत. आणि या सगळ्यांना घेऊन आपण नंतर कधीतरी जाऊया, पण उद्या आपण दोघंच जाणार. आणि दादासाहेब म्हणाले, नाही नाही, आम्हाला उद्याच यायचं आहे. वेद म्हणाला, आजोबा आता तिला समजावत बसू का तुम्हाला समजावत बसू? तिला काही कळत नाही, पण तुम्हाला तरी कळत असेल ना, तुम्ही तर हे सगळं केलं की नाही? आणि बघ देवी, आजोबांना कसा त्रास होतोय, त्यांनाही आजीसोबत रोमॅन्टिक डिनर डेटला जायची इच्छा झाली बहुतेक, असा वेद नटखटपणे म्हणाला. तसं दादासाहेब म्हणाले, ए बदमाश कुठला, मला कशाला त्रास होईल, तुमचं तुम्ही जाऊन या, आम्ही आमची लाईफ एन्जॉय केलेली आहे, तुमचे दिवस आहेत, तुम्ही या मस्त फिरून. पण आता एक लक्षात ठेवा, तुम्ही असे सतत बाहेर जाणार म्हणून घरच्या म्हाताऱ्यांना खेळण्यासाठी एखादं खेळणं तरी द्या, म्हणजे आम्ही ते खेळवत बसतो आणि तुम्ही फिरा, <laughs> म्हणजे आम्हाला बोर होणार नाही.
आणि वेद खात खात निर्लज्जपणे म्हणाला, वर्क इन प्रोग्रेस आजोबा. तसे सगळे खूप हसायला लागले आणि अंजलीचं मात्र लाजून लाजून पाणी पाणी झालं. तिने वेदला गप्प बसा ना असं डोळ्यांनी खुणवलं आणि वेदने तिला हसून डोळा मारला. आता पुढच्या एपिसोडमध्ये बघूया की कपाडिया आणि शलाका डिनरला गेलेला वेद अंजलीला संपवण्याचा कसा कट करतात. Thank you.